अकोले तालुक्यातील गणपती विसर्जन हे नेहमीच नियोजित पद्धतीने होत आले आहे. गेल्या अनेक वर्षांपासून अगस्ती महाविद्यालय आणि मॉडर्न विद्यालय राष्ट्रीय सेवा योजनामधील स्वयंसेवक विद्यार्थी यांनी गणपती विसर्जन प्रवरा नदीत न होता ते कृत्रिम तलावात व्हावे यासाठी सालाबादप्रमाणे गणेश विसर्जनाला ते नदीपात्राशेजारी स्वयंसेवक म्हणून काम बघतात. तसेच अकोले नगरपंचायत देखील कृत्रिम तलाव करून प्रदूषण रोखण्यासाठी आमूलाग्र काम केलं आहे. अकोले तालुक्यातील नागरिक देखील विद्यार्थ्यांच्या आणि नगरपालिकेच्या ह्या प्रयत्नाला साथ देऊन गणपती प्रतिमा ही नदीत विसर्जित न करता कृत्रिम तलावात विसर्जित करण्यासाठी देत आहेत.
अगस्ती महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीनं दरवर्षी पर्यावरणपूरक गणपती किंवा गणेश मूर्ती संकलन आणि निर्माल्यदान संकलन असा हा अभिनव उपक्रम आपण साजरा करत असतो. हा कार्यक्रम आपण जवळपास 2010 सालापासून अगस्ती महाविद्यालयाच्या वतीनं या ठिकाणी घेत आहोत. सावित्रीबाई फुले पुणे पुणे विद्यापीठाअंतर्गत हा एक स्तुत्य उपक्रम म्हणून घोषित करण्यात आलेला आहे आणि सर्वच महाविद्यालयांना विद्यापीठाच्या वतीनं नियमित पद्धतीनं हा कार्यक्रम घ्यावा अशा पद्धतीच्या सूचना विद्यापीठ दरवर्षी देत आलेला आहे. तर दरवर्षी साधारणतः 650 ते 700 मूर्ती ह्या दिवस अखेरीस विद्यार्थी स्वयंसेवक संकलित करत असतात. यावर्षी सकाळी 8:30 वाजल्यापासनं अगस्ती महाविद्यालय तर प्रवरा नदी, मध्यंतरी नगरपंचायत कार्यालय अशा पद्धतीची प्रभात फेरी या राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीनं संपन्न करण्यात आलेली आहे. आतापर्यंत जवळपास 95 मूर्तींचं संकलन हे या स्वयंसेवकांनी या ठिकाणी पूर्ण केलेलं आहे. दिवसभरामध्ये आता इथून पुढे येणाऱ्या मूर्तींचं संकलन हे स्वयंसेवक करतील. त्याचबरोबर पाणी आणि निसर्ग यांचं संवर्धन व्हावं, त्याचबरोबर प्रदूषणाला आळा बसावा असा संदेश हा विद्यार्थी या उपक्रमामधून देत असतात आणि या मूर्तींचं विधिवत विसर्जन जे आहे तर ते नगरपंचायतच्या सहकार्याने या ठिकाणी संपन्न होत आहे. या कार्यक्रमासाठी, या उपक्रमासाठी राष्ट्रीय सेवा योजना विभागातील 125 विद्यार्थी प्रथम वर्षातील आणि द्वितीय वर्षातील, तर असे हे 125 विद्यार्थी स्वयंसेवक या ठिकाणी सहभागी आहेत. या उपक्रमासाठी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर भास्करराव शेळके सर, त्याचबरोबर संस्थेचे अध्यक्ष इंजिनियर सुनीलजी दातीर साहेब, त्यानंतर संस्थेचे सेक्रेटरी आदरणीय सुधाकर आप्पा देशमुख साहेब, त्याचबरोबर मुख्य विश्वस्त आदरणीय मधुकररावजी पिचड साहेब, विश्वस्त वैभवराव पिचड साहेब, त्यानंतर गिरजाजी बा जाधव साहेब आणि त्याचबरोबर या राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे प्रमुख डॉक्टर शिवाजी खेमनर सर, त्याचबरोबर डॉक्टर विजय काळे, त्याचबरोबर प्राध्यापक सावंत आणि शेडगे सर, त्याचबरोबर कदम मॅडम यांचंही बहुमोल असं योगदान या उपक्रमासाठी लाभतं आहे. तर दिवसभर आम्ही आता हा उपक्रम या ठिकाणी संपन्न करणार आहोत.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ तसेच राष्ट्रीय सेवा योजना अगस्ती महाविद्यालय अकोले राष्ट्रीय सेवा योजना विभाग आयोजित निर्माल्यदान आणि गणेश मूर्तीदान हा प्रकल्प मी स्वतः गेली 7 वर्षापासून करत आहे आणि आमचं महाविद्यालय हा प्रकल्प गेली 50 वर्षापासून आम्ही हा प्रकल्प राबवत आहोत. यामध्ये आम्ही गणेश मूर्तीचं संकलन करून एका कृत्रिम तलावामध्ये त्याचं विसर्जन करतो व नदी स्वच्छतेचं काम आम्ही या माध्यमातून करत आहोत.